काय म्हणला?
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 26 ऑक्टोबर 2024. तर इथं नारळ आंब्याचं लोडिंग चालू आहे. ही जी तुम्ही समोर नारळ बघताय ही TD T cross D ह्या व्हरायटीची रोपं आहेत. उंचीला सेमी डॉर्फ येतं, खोबऱ्यासाठी खूप चांगलं असते. 3 ते 4 वर्षात फळ चालू होतं. त्यानंतर आता जी लोडिंग होणार आहेत ही जी झाडं आहेत ते DJ म्हणून आहेत. नारळाची साईज अतिशय चांगली मोठी येते, बुटकी व्हरायटी आहे. 3 ते 4 वर्षात ही पण याचं पण उत्पन्न चालू होतं. त्याचबरोबर आता ज्या बाकीच्या व्हरायटी आहेत हे जे आहेत ते आता TD variety इथलं आता सध्याला लोडिंग झालेलं आहे. त्यानंतर malecian green dwarf जी पाणी खोबऱ्यासाठी चालतं, बुटकी व्हरायटी आहे. ही मलेशियन ग्रीन डॉर्फची रोपं आहेत. सध्या पावसामुळे तण वगैरे त्यात झालेलं आहे बरंच. मलेशियन ग्रीन डॉर्फचे आहेत. त्यानंतर ही DJ म्हणून व्हरायटी आहे. नारळ अतिशय जे कोलंबस म्हणून विकली जाते त्या पद्धतीचा हा नारळ आहे. नारळाची साईज जर बघितली तर अतिशय मोठी राहते. त्यानंतर ही जी समोर झाडं बघताय ऑरेंज कलरची मलेशियन orange dwarf जी पाण्यासाठी शहाळ्यासाठी त्या रोपाची लागवड केली जाते. ज्यांना कोणाला मोठी रोपं हवी असतील बंगल्यासमोर, हॉटेलसमोर किंवा बांधाला किंवा काही प्रकरणात, तर त्यांच्यासाठी पण अशी मोठ्या बॅगेतली 35 किलोच्या बॅगेतली किंवा 50 किलोच्या बॅगेतली वगैरे रोपं आपल्याकडे अवेलेबल आहेत. जर कोणाला लागणार असतील नक्की कळवा. ह्याच्यासोबतच आपल्याकडं malecian green dwarf झालं, मलेशियन orange dwarf झालं, TD झालं, DJ झालं, त्यानंतर बोना, लोटन, बाणवली आणि गंगा कावेरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 7 ते 8 व्हरायटी आहेत आपल्याकडे नारळाच्या. हे जे तुम्ही समोर बघताय ती हे बाणवलीची रोप आहेत. ही जे समोर पूर्ण बघताय हे सगळे malecian green dwarf आहे. हा जुन्यातला स्टॉक आहे लोटनचा. आणि जी मोठी कलमं ज्यांना कोणाला लागणार असतील त्यांच्यासाठी अशी मोठी कलमं पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर नारळाची बऱ्याच ठिकाणी लागवड केली जाते. नारळाच्या लागवडीसाठी पाणी जास्त असणं खूप गरजेचं आहे. जमीन जितकी भारी असेल तितकी चांगली, पाणी धरून ठेवण्याची कपॅसिटी जेवढी चांगली असेल तर नारळ अतिशय चांगला येतो, लवकर चालू होतो.
आणि लागवड करत असताना नारळाचं मिनिमम अंतर हे 15 फूट असावं. बरेच जण आता 7 फूट, 8 फूट, 10 फूट दिसायला चांगलं दिसतं म्हणून जवळ करतात, पण इतक्या जवळ लागवड करू नका. मिनिमम 15 फुटावर लागवड त्याची केलेली कधीही चांगली. आपली शासनमान्य नर्सरी आहे. ज्यांना कोणाला बांधावरची लागवड असेल किंवा प्लॉट लागवड असेल, फळबाग लागवडीत नाव आलं असेल तर आपल्याकडे पूर्ण नारळ, आंबा, चिक्कू, मोसंबी.